बीच में से पार्टीशन कर लेना है। उसके बाद यहाँ से अपने को हल्का सा बाल उठाना है इस तरीके से। पार्टीशन के बाद ये इस तरीके से। इस तरीके से बाल उठा लेना है। ये देखिए, अब मैंने ब्रश में मेहंदी लिया है, इस तरीके से इसको चारों तरफ से लगा लेना है। ठीक है, पहले पार्टीशन में इस तरीके से आप अच्छे से लगा लीजिए पार्टीशन में। असं गोल गोल फिरून घ्यायचं आहे केसांना. ठीक आहे, हे बघा. ठीक आहे, असं फिरून याला चारही बाजूनी असं छान मेहंदी लावून घ्यायची आहे. ठीक आहे, त्याच्यानंतरनी मी ह्याची सहायताने ब्रशचे पाठीमागचे जे टोक आहे ना, तर ब्रश मी तसंच घेतलेलं आहे. तुम्ही कॉमच्या सहायताने पण उचलू शकतात. हे असं तुमच्याकडे टेलकॉम असेल तर टेलकॉमनी पण उचलू शकतात. हे असं एकदम पातळ पातळ लेअर घ्यायची आहे हे असं. ठीक आहे, हे बघा, मी पातळ करून करून किती पातळ केलेलं आहे तुम्ही बघू शकतात. हे असं एकदम पातळ करून घ्यायचं आहे. परत मी ब्रशमध्ये अशी मेहंदी घेतली आहे, जिकडे काढले तिथंच असं लावून घ्यायचं आहे. आता तुम्ही सांगतात की स्किप नको करा, काहीच नको करा, तर तुम्ही बघा वेळ किती लागतो आहे आणि बघून बघून तर अजूनच वेळ लागतो मेहंदी लावायला. ठीक आहे, हे प्रकाराने सर्व ठिकाणी एकदम मस्त मेहंदी अप्लाय करून घ्यायची आहे. ठीक आहे, त्याच्यानंतरनी आता इकडच्या साईडनी केलं ना, आता आपल्याला इकडच्या साईडनी तसंच हेअर उचलायचे. हे बघा, ठीक आहे, हे प्रकाराने. ठीक आहे, उचलताना मग परत तशीच आपल्याला केसांना मेहंदी अप्लाय करून घ्यायची आहे. आणि जेव्हा तुम्ही राऊंड करतात केसांना तेव्हा प्रत्येक वेळेला तुम्हाला मेहंदी लावायची आहे. तुमचे खालपर्यंत व्हाईट असेल तर, माझे खालपर्यंत व्हाईट नाही आहे, मला फक्त वरतीच व्हाईट आहे, इथं जडलाच व्हाईट आहे. हे प्रकाराने असं. ठीक आहे, आता परत असं केस उचलायचं आहे, परत अशी मेहंदी केसांना घ्यायचं आहे, परत ब्रशमध्ये मेहंदी घ्यायची आहे. जसं उचलून ठेवलं आहे तसं खालच्या साईडला असं मेहंदी अप्लाय करून घ्यायची आहे. ठीक आहे, परत त्याला फिरवायचं आहे केसांना.
ठीक आहे, परत तसंच करायचं आहे.
मम्मा, दोन फुलं.
कोणतं डे बघा जाऊन. बंद करायचं ना दिदा. ठीक आहे, हे प्रकाराने असे लावून घ्यायचे. त्याच्यानंतर असं एकदम बारीक बारीक पार्टिशन करायचं आपल्याला. मी ब्रश टाकूनच करते, तुम्हाला जमत असेल तर ब्रश टाकून करा टेलकॉमने, नाही तर टेलकॉमने करा, जसं जमत असेल तसं करायचं आहे. हे बघा, ठीक आहे.
मम्मा,
राहू द्या, काढून ठेवा, नंतर लावू आपण. हे बघा, परत असंच घेतलं आहे, परत असंच लावून घ्यायचं आहे. तिथं हलवू नका थोडंसं पण. ठीक आहे. पुढे माझे सफेद जास्त आहे तर मी थोडेसे थोडे केस घेऊन असं पूर्ण पहिले पुढे कवर करते, नंतर नाही पाठीमागे कवर करते. आता मला प्रॅक्टिस झाली त्याच्यामुळे मी कुठून पण केस घेऊन कवर करते. तुम्ही असं सर्कलच घेऊन कवर करा, म्हणजे तुम्हाला बरं पडेल.
बघा मम्मी.
माझ्याकडे कोणीच नाही आहे. कोणीतरी असताना मी खूप तुम्हाला छानपैकी शिकवले असते की कशी लावतात मेहंदी. आणि कधी मला कोणी भेटलं ना मेहंदी लावणारी, तर मी त्यांच्या केसांवरती तुम्हाला लावून दाखवणार. ठीक आहे. आता सध्या तुम्ही थोडंसं पेशन्स ठेवा, म्हणजे कधीतरी येईल, पण येईल असं दुसऱ्यांच्या केसांवरती लावताना व्हिडिओ. ठीक आहे. दिदू नक्का त्रास द्या. ठीक आहे, असं टाकायचं. असं आपल्या केसांना ती जे नोक आहे ना ब्रशची, ती लागली पाहिजे, तेव्हा ते पार्टिशन बरोबर होतं. जोपर्यंत ती टोक तुमच्या केसांना लागणार नाही ना, तोपर्यंत तुमचं पार्टिशन व्यवस्थित होणार नाही. ठीक आहे. ॲक्च्युली मला मोबाईलमध्ये बघून लावताच जमत नाही आहे. का काचामध्ये बघून मी लावू शकते, पण मोबाईलमध्ये मला समजतच नाही आहे लावताना. दिदू प्लीज. असं काढलं, ब्रशमध्ये मेहंदी घ्यायची असं. आता मला पाठीमागचं काहीच दिसत नाही, तरी पण मी तुम्हाला शो करते जसं येते तसं. दुसऱ्यांच्या केसांवरती लावून एकदा तुम्हाला दाखवली ना, तर तुम्हाला समजेल की कशी मी लावते मेहंदी. माझ्या केसांमध्ये का की व्हिडिओ बरोबर शूट होत नाही आहे माझ्याकडनं. हे बघा, अशी हे टोक टाकायची आतमध्ये आणि एंडपर्यंत घेऊन जायचं, जितके लांब तुम्ही घेऊन जाऊ शकत असणार हे असं. आणि मग असं काढायचं. हे बघा, वरच्या साईडला मी लावून घेतली होती अगोदरच, आता खालच्या साईडला आपल्याला लावायची.
ठीक आहे, आता परत असं टोक लावायचा, एंडपर्यंत घेऊन जायचं जोपर्यंत तुमचं जात आहे टोक. हे परत तशीच अप्लाय करायची मेहंदी. ब्रश भरायचा, याला खालच्या साईडला हे प्रकाराने, वरच्या साईडला. आता इथं माझं जे राहिलं आहे ते मी नंतरनी पण कवर करू शकते असं, म्हणजे नंतरनी म्हणजे पहिले केसांना चिटकवून घ्या, नंतरनी हे जे व्हाईट केस आहे तुम्हाला दिसत असेल त्याला बरोबर कवर करून घ्या मेहंदी अप्लाय करून. ठीक आहे, हे प्रकार दिसतंय का प्रॉपर? मला काहीच समजत नाही आहे. एक तर सेटिंग पण बरोबर नाही माझ्या इकडे बल्बची वगैरे, असं पाहिजे ते. ठीक आहे, जसं जमते तसं मी दाखवते तुम्हाला. ठीक आहे, आता आता पूर्ण चारी ठिकाणी व्यवस्थित अप्लाय करून घ्यायचं आहे. जिकडे नाही लागलं असेल तिकडे पण ब्रशने. ब्रश बघा मी असं करून इथून असं पलटी मारते. ठीक आहे, असं करून असं पलटी मारते, ते तुम्हाला लक्षात आलं पाहिजे, नाहीतर ब्रश फिरवता आला पाहिजे, नाहीतर लागणार म्हणजे खूप प्रॉब्लेम होते. ब्रश फिरवता नाही आलं ना तर मेहंदी नाही लावू शकणार आहे तुम्ही. आणि जास्त टाईट नाही लावायची, लूज थोडीशी लावायची ताकी डोकं नाही दुखलं पाहिजे, नाही तर टाईट लावलं की डोकं पण दुखतं. माझं तर दुखतं डोकं, पहिलं नाही दुखायचं पण आता खूपच दुखायला लागलं डोकं पण. ठीक आहे, हे असं अप्लाय करायचं मेहंदीला. हे बघा इतकं राहिलं आहे ते असं पण कान पकडून व्यवस्थित पूर्ण लावून घ्यायचं आहे.
मला ते काळी मेहंदी नाहीच म्हणजे आवडत, त्याच्यामुळे मी माझी हीच मेहंदी लावते. ठीक आहे, आता इकडचं आपण पार्ट पूर्ण करू. ठीक आहे. आणि मला असं ॲक्च्युली राग नको करा माझ्यावरती, का की मी काय यूट्यूब एकदम पैसे कमवत नाही किंवा मला काय याच्याने म्हणजे प्रॉफिट होत नाही आहे काय की मी फक्त हेच काम करू, का की मला पण भरपूर कामं असतात. ठीक आहे की तुम्ही सांगितलं तसंच मी व्हिडिओ नाही बनवू शकत. कधी मी मेहंदी खूप लावते, 15-15 दिवसांनी मेहंदी लावते, पण कसं आहे ना, प्रत्येक वेळीला मला घाई असते, तर मी कसं व्हिडिओ बनवणार, प्रत्येक वेळीला नाही बनवू शकत. ठीक आहे, तर जेव्हा मला वेळ भेटतं तेव्हा मी व्हिडिओ बनवते, नाहीतर मी नाही व्हिडिओ बनवू शकत मेहंदीचे. आणि तुम्हाला असं मला प्लीज असं बोलू नका की सबस्क्राईब अनसबस्क्राईब करते हे ते. जे ताई व्हिडिओ बघत असणार त्यांना समजत असेल की मी कोणाला बोलते, त्यामुळे प्लीज असं बोलू नका. का का की मला याच्याने काय इन्कम होत नाही आहे आणि एका सबस्क्रायबरने काय माझं काय लाखाचं नुकसान होणार नाही, तर ते ताईला पण माहीत आहे, बरोबर ना ताई? मग प्लीज तुम्ही असं बोलून स्वतःचं पण मन दुखवू नका आणि माझं पण मन दुखवू नका की तुम्ही मी कधीची रिक्वेस्ट करते हे ते, का की मी बहुतेक कदाचित मला याच्याने पैसे भेटले असते, मी काहीतरी कमवलं असतं ना, तर मी याच्यावरती जास्त फोकस केला पण असता. का की मी काय माझ्या जागेवरती कोणी पण असेल ना तर तसंच होणार आहे की ज्याच्याने त्यांना पैसे भेटत असेल ते तिकडे जास्त फोकस करतात. आता मला माझा जे की जॉब आहे, जे माझा बिझनेस आहे ते माझं महत्त्वाचं आहे, तर मला तिकडे लक्ष द्यावं लागतं आहे जास्त, तर माझा पूर्ण दिवस त्याच्यामध्येच जातो आहे. ठीक आहे, परत परत माझे मुलं आहेत ते स्कूलला जातात, त्यांच्याकडे मला लक्ष द्यायचं, परत माझं घर आहे. तर मी फक्त एक की हां बाबा एक दिवस काहीतरी चांगलं होणार आहे, कधी झालं तर ठीक, नाही झालं तर ठीक, ते प्रकाराने मी व्हिडिओ टाकते. आणि ते ताई मला सपोर्ट पण भरपूर करतात, असं नाही सांगणार आहे मी. ते ताई मला खूप सपोर्ट करतात, प्रत्येक वेळेला मेसेज, लाईक, हे ते कमेंट्स पण छान छान. पण प्लीज असं बोलू नका की तुम्ही माझं ऐकत नाही आहे तर मी तुम्हाला अनसबस्क्राईब करते, का की तुम्ही अजून माझं रुटीन नाही ऐकलं आहे. जेव्हा तुम्ही माझं रुटीन ऐकणार तर तुम्ही स्वतः शॉक होणार की माझं रुटीन किती बिझी आहे आणि मेन माझे घरामध्ये जी माझी बेबी आहे ती मला किती हैराण करते, मला काय काय करावं लागतं. ठीक आहे. आणि असं तुम्हाला वाटत असेल तर मी एक म्हणजे पार्लरला पण कधी जात नाही. तुम्हाला असं वाटत असेल तर मला पार्लर जायला पण वेळ नसतो आणि मी पार्लर पण जात नाही. ठीक आहे. तर मी खूप म्हणजे खूप बिझी असते. कदाचित मी थकली असेल ना तर मी थोडीशी आडवी पडली तर पडली, त्याच्यामध्ये पण माझी बेबी सांगते तुम्ही झोपू नका ना, तुम्ही झोपू नका ना मम्मा, मोबाईल बघा ना माझ्यासोबत, माझ्यासोबत खेळा ना, असं असतं. ठीक आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही असं, हां, जेव्हा मला असं वाटत असेल की हां बाबा मी यूट्यूबने माझी काहीतरी सॅलरी येते किंवा इन्कम येते, तर मला स्वतः इंटरेस्ट येणार आहे काम करायला, बरोबर ना. आणि मी याच्यावरती डिपेंड नाही आहे ना की माझं यूट्यूब चॅनल आहे तर मला त्याच्याने कमवायचं आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावरती लक्ष देऊ. भरपूर ट्राय केलेलं आहे मी, पण ते नाही होते. त्यामुळे ठीक आहे, जेव्हा होईल तेव्हा होईल, जोपर्यंत माझ्याकडनं होते तोपर्यंत मी व्हिडिओ टाकते. ठीक आहे. आणि मेहंदीचं तुम्ही तर बोलूच नका, मी 15-15 दिवसांनी मेहंदी लावते. का का की माझे व्हाईट हार्मोन्समुळे मला व्हाईट हेअर खूप आलेले आहेत डिलिव्हरीच्या नंतर, तर त्याच्यामुळे मी मेहंदी खूप लावते. बट रिझन आहेच आहे की मी कधी लावते, घाईमध्ये लावते, माझं काम पडलेलं असतं किंवा काय असतं किंवा कंडिशन काय असते, तर त्याच्यामुळे मी व्हिडिओ प्रत्येक वेळेला बनवू शकत नाही. ठीक आहे. तर आता बघा, आता मी थोडीशी फ्री आहे तर मी मेहंदी लावून घेतली. आणि सकाळी 11 वाजेपासून मी विचार केलेला की मी मेहंदी लावते, मेहंदी लावते, मेहंदी लावते, पण आता सध्या मला असं वाटतं आहे की 2-2:30 वाजले असेल तेव्हा मी मेहंदी लावते दुपारचे. ठीक आहे. तर ताई तुम्ही पण नाराज होऊ नका, मन दुखवू नका, स्वतःचं पण नाही आणि माझं पण नाही. ठीक आहे. लक या माझं लक, कधी माझं लक जमलं, नशीब उघडला तर मी एका दिवसामध्ये, आणि असतं कदाचित मला कुठले कुठले एका एका रील्सवरती मला 20-20 सबस्क्रायबर पण भेटले आणि कोणी कोणी तर एका रील्सवरती एक पण सबस्क्रायबर नाही आहे. त्याच्यामुळे त्याचं मी काय टेन्शन घेत नाही आहे. पण हां, मला असं वाटतं की तुम्हाला आवडलेलं आहे माझं ही पद्धत, तर ठीक आहे, मी तुम्हाला शिकवते किंवा दाखवते. ठीक आहे ताई. त्याच्यामुळे असं बोलू नका तुम्ही काही की मी अनसबस्क्राईब केलं आहे आणि हे ते.
दिदा नका हलवा बाबू.
मला लिप
आता सर्व काय आजच लावायचं आहे का? ठीक आहे, हे बघा मी लावून घेतली. आता तुम्हाला शो करते. आता मला इतका वेळ लागला आहे तरी पण मी मोबाईलमध्ये बघून लावली आहे, तरी पण मला नाही समजलं की मी व्यवस्थित लावली आहे की नाही. तरी पण आता हळू अजून एक दोन तुम्हाला व्हिडिओ मी बनवून टाकणार आहे, तर तुम्हाला बहुतेक समजून जाणार 2-3 व्हिडिओ बघून की हां बाबा हे प्रकाराने मेहंदी लावते मी. ठीक आहे, आता बॅक साईडचं तर मला काही दिसत नाही आहे, तरी पण बघा मी असे प्रकाराने मेहंदी लावून घेते. ठीक आहे, म्हणजे दुसऱ्यांना बोलायची गरज नाही की बाबा मला मेहंदी लावून द्या किंवा काय. ठीक आहे, आणि आता मला तुम्ही बोलतायत की हे लावून काम करायचं, तर हे सर्व दाखवायचं काय आहे की मी मेहंदी लावून काय काम करते काय नाही. हां, काय करते मी, झाडू, लादी, भांडे, घरचं जे आपलं काम असतं तेच करते. फक्त बाहेर निघायचं मी काहीच करत नाही. ज्याच्याने मला बाहेर जायला लागणार ते काहीच काम करत नाही मी, फक्त घराघराचं काम करून घेते. ठीक आहे, तर असं का झालं फोन माझा?